लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता सिद्धूने संपतराव गाडेपाटलांना सत्य सांगितलेलं आहे की माझं पूर्वीवर नाही तर एका दुसऱ्याच मुलीवर प्रेम आहे आणि त्याच्यामुळं गाडेपाटलांनी सिद्धूची खूप धुलाई केलेली असते. त्यानंतर निलांबरी सिद्धूच्या आईला सुचवते की आपण दळवींच्या घरातल्या भावनाला सिद्धूला समजवायला बोलूया, कारण सिद्धूचं आता जरा जास्तच येणं जाणं वाढलेलं आहे, त्यामुळं आपण भान भावनाला बोलावून घेऊया सिद्धूला लग्नासाठी तयार करायला. हा सर्व निलांबरीचाच एक खतरनाक असा डाव असतो. त्यानंतर इकडे आता सिद्धू भावनाच्या घरी आलेला असतो आणि भावनाचा तिथे तिच्या भावाने म्हणजे संतोषने खूप प्रचंड अपमान केलेला असतो. सिद्धू म्हणतो की भावना मॅडम, तुमचा असा अपमान झालेला मला पाहवत नाही, तुमचा भाऊ असं तुमच्याशी नेहमी बोलतो का? त्यानंतर या सर्वामध्ये तुमची काय चूक आहे? आणि मग सिद्धू भावनाला म्हणतो की तुमच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालणारा दुसरा तिसरा कोणी नसून मीच आहे, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. आणि हे ऐकताच भावनाचा मनावरचा ताबा सुटतो आणि ती सिद्धूचं तोंड फोडते. त्याला म्हणते की असं चोरासारखं मंगळसूत्र घालून तुम्ही हे प्रेम दाखवलत का? मला हे तुमचं वागणं अजिबात पटलेलं नाही. त्यानंतर पुढे सिद्धू जो काही बोलतो ते भावना अजिबात ऐकून घेत नाही. ती त्याला सिद्धूला प्रचंड असे खडे बोल सुनावते, त्याच्यावर ती खूप चिडते आणि रागारागाने तिथून धावत पळत जाऊन पळत सुटते. काय आता भावना सिद्धूने घातलेले मंगळसूत्र रागाने काढून फेकून त्याच्या अंगावर निघून जाते का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. कारण की तिने अशी शपथ घेतलेली असते की जोपर्यंत मला हे मंगळसूत्र कोणी घातलेलं आहे हे कळत नाही तोपर्यंत मी हे मंगळसूत्र गळ्यातून अजिबात काढणार नाही. आता भावनाचा निर्णय सिद्धू बाबतीत काय असणार आहे आणि आता भावना आणि सिद्धूमध्ये प्रेम तयार होणार का यांचा संबंध इथेच संपणार, हे येणाऱ्या पुढील भागामध्ये पाहायला मिळेल.